जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी मुळ्याची कोशिंबीर करायची आहे. जेवणात कच्च्या मुळ्याची कोशिंबीर खाल्ल्याने भूक चांगली लागते, अन्नाचं पचन व्यवस्थित होतं व रोगप्रतिकारशक्तीही वाढते. तर इथं मी सुरुवातीला एक मुळा स्वच्छ धुवून घेतलाय, त्याच्या देठाचा भाग कट केलाय आणि नंतर मुळ्याची साल काढून घेतलेली आहे. आता मी हा मुळा खिसणीने खिसून घेणार आहे. तुम्ही यापेक्षा लहान खिसणी घेतली तरीही चालेल. मुळ्यात प्रोटीन, कॅल्शियम, गंधक, आयोडीन आणि लोह भरपूर प्रमाणात असते. वात, कफ, पित्त दोषावरती खूप गुणकारी आहे. मुळा पाणीदार असल्याने याच्या सेवनाने भूक शमते, म्हणून वजन कमी करू इच्छिणाऱ्यांनी आवर्जून मुळा खावा. आता इथं आपला मुळा छान असा खिसून तयार आहे. तर आता यासाठी आपण फोडणी करून घ्यायची आहे. इथं मी छोटा पॅन गरम करून घेतलाय, त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलंय, 1 टीस्पून मोहरी घातली आहे, 1 हिरवी मिरची बारीक कट करून घातली आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 1 टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून हिंग घातलेला आहे. इथं आपली छान अशी फोडणी तयार आहे. ही फोडणी थंड करायला ठेवूया आणि साईडला जो आपण मुळा खिसून घेतला होता त्यावरती कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली, अर्धा टेबलस्पून साखर घालायची आणि आता फोडणी थंड झाली आहे ती आपण ह्या मुळ्यावरती घालून घेऊया. मीठ घालायचं आहे चवीनुसार, अर्ध लिंबू इथं मी पिळणार आहे, लिंबाने याची चव खूप छान येते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. जेवताना अगदी 5 मिनिटं आधी आपण ही कोशिंबीर बनवायची आहे. 5च मिनिटांमध्ये ही कोशिंबीर बनवून तयार होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.